Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
सर्व धाराशिवकर यांना पहिल्यांदा मानाचा मुजरा. आज दुसऱ्या वर्षामध्ये, तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण या धाराशिव फाउंडेशनचं होत आहे. या फाउंडेशनचे सन्माननीय संदीपजी तिकटेजी, माननीय विनायक रणदिवेजी, माननीय डॉक्टर ऋतुराज कदमजी, निलेशजी लांडगे, प्रकाशजी टेकाळे, शरणजी औसेकर ही सगळी आपली माणसं. या सर्व आपल्या माणसांनी आयोजित केलेला हा आपला कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये मला उमरगा आणि लोहारा तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहता आलं हे माझं भाग्य समजतो. धाराशिवकर म्हणजे कोण? कुटुंब व्यवस्था टिकवणारी माणसं, सणवार सुख दुःख या प्रसंगी गावाकडं एकत्रित येणारी माणसं, आनंद लुटणारी माणसं, आनंद वाटणारी माणसं, दुःख वाटून घेणारी माणसं, जीवाला जीव लावणारी माणसं, शहरात गावाकडून आलेल्या गरजूंना मदत करणारी माणसं म्हणजेच धाराशिवकर मंडळी. आज या धाराशिव फाउंडेशनच्या वतीनं जे काही काम झालेलं आहे त्यामध्ये मेडिकलच्या माध्यमातून म्हणजे गरजू रुग्णांना मदत करणं असेल, करिअर संवाद कार्यक्रम असेल, नोकरी महोत्सव असेल, स्नेह मेळावा आनंदाचा हा कार्यक्रम असेल, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एकत्रित करण्यासाठी आपण सर्वांनी गेली काही दिवस खूप महत्त्वपूर्ण योगदान दिलं. या ठिकाणी एक धाराशिवचा ठसा म्हणजेच मराठवाड्याचा ठसा, आम्ही आई तुळजाभवानीचे भक्त, आम्ही संत गोरोबा काकाचे भक्त आणि या भक्त मंडळीमध्ये आपण सर्वजण या पुण्याच्या म्हणजे जे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं तिथं आपली संस्कृती टिकवून आहात, आपलं आपले पण टिकवून आहात, हे खरं तर खूप आनंदाची आणि सन्मानाची गोष्ट आहे. आज या कार्यक्रमामध्ये जी संगीत मैफिल झाली त्याच्यामध्ये अभिजितजी कुलकर्णी अतिशय सुंदर असं सूत्रसंचलन करत होते. आता मलाही सूत्रसंचलनाची आवड असल्यामुळे त्यांचं सूत्रसंचलन मन लावून ऐकत होतो. खूप चांगलं संचलन त्यांनी केलं आणि स्वप्नजा लेले कुलकर्णी आणि त्यांच्याबरोबर असणारी सगळी मंडळी वादकासह अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी संगीताचा घेतला. 1.5 तास आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध केलं. त्यांचेही मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, या ठिकाणी आज जे मी तुमच्या समोर एक आमदार म्हणून उभारण्याचं भाग्य लाभलं, त्या भाग्यासाठी आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये मी राहीन. अगदी निवडणूक फॉर्म भरण्याच्या आधी 3 दिवस राजीनामा देऊन राजकारणामध्ये संधी ज्यांनी दिली, इथे मन मोकळं करायची वेळ जरी आपल्याला लिमिटेड टाइम असला तरी चार गोष्टी बोलावं. मी राजकारणामध्ये या दोन व्यक्तींना आदर्श मानत होतो. पहिल्यांदा भेट झाली ती कैलास दादांची. विक्रमभाई पाटील यांच्या माध्यमातून त्यांची मी भेट घेतली. दादांना अनेकदा, ओम दादांना अनेकदा कार्यक्रमाच्या माध्यमातून मी अँकरिंग करायचो, दादा स्टेजवर असायचे, ही दोन्ही मंडळी स्टेजवर असायची, त्या माध्यमातून थोडी बहुत ओळख आणि त्याच्यानंतर आम्ही तिघांची बैठक आणि मग थेट मुंबईला न जाता, उद्धव साहेबांची भेट न घेता आम्हाला तिकीट आमच्यापर्यंत आणून दिलेली ही दोन माणसं. आणि समोरचा उमेदवार बलाढ्य होता, 3 टर्मचे आमदार होते. त्यांनी 2.5 वर्षापूर्वी केलेली गद्दारी आणि आदरणीय कैलासवासी पवनराजे निंबाळकरजी सर्वांचे आदर्श, त्यांच्याविषयी एकदा त्यांच्याकडून थोड्याशा वेगळ्या भावना व्यक्त झाल्या आणि त्या सगळ्यांचा परिपाक एक चांगलं सामान्य व्यक्तिमत्व, अतिशय साधारण कुटुंबातून मी आलेलो, ग्रामपंचायतची निवडणूक माहीत नाही, एक सोसायटीची निवडणूक तेवढी लढवलेली होती, एकदा जिंकलो दोनदा पडलो. आणि इकडे ही सगळी दादा मंडळी सोबत असल्यामुळं धाडस करावं वाटलं. 11 वर्षाची नोकरी पुढे होती, साधं धाडस नव्हतं, परंतु माणसा जेव्हा पाठबळ देणारी असतात तेव्हा माणूस कसलंही धाडस करण्याचा विचार करत असतो. आणि ही पाठबळ देणारी मंडळी आणि आपला आशीर्वाद, आई वडिलांचा आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा असतो. आपण एकत्रित कुटुंब पद्धतीला मानणारी मंडळी आहोत. तुमच्या कुटुंबातली तुमची सगळी माणसं तुमच्या सोबत असतील तर जगातलं कोणतंही दुःख तुम्ही पेलवू शकता. सगळी बाहेरची मंडळी येऊन तुमचं तात्पुरतं सांत्वन करून जाऊ शकतो, परंतु 24 तास तुमच्याबरोबर असणारी माणसं जेव्हा तुमच्या पाठीमागं तुमच्या कुटुंबातली खंबीरपणे लढ म्हणणारी असतात तेव्हा कोणताही असाध्य असा विजय साध्य होतो. त्याचं उदाहरण म्हणजे मी या ठिकाणी उभा.
अनेक गोष्टी होत्या, त्यामधून एकदा मी दादांकडे म्हणलं मी ही निवडणूक लढवणार नाही. दादांनी म्हणलं गुरुजी जा, सगळं चांगलं होतंय आणि तुम्ही फक्त तयारी करत राहा. आणि तिथून गेलं ते 3 दिवस ऍडमिट झाला आणि दादांचा जेव्हा निरोप आला उद्या राजीनामा द्या, दुसरं काही विचारलं नाही, थेट हातातले सलाईनच्या नळ्या काढून डॉक्टरला न भेटता, नर्सला न सांगता थेट गाडीत बसलो आणि राजीनामा द्यायला गेलो. हा, टेन्शन सगळं सोडून दिलं, जे आहे ते हे करून देतील. आणि अशी माणसं जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये असतात तेव्हा एखाद्या प्राथमिक शिक्षकाचा 28 दिवसामध्ये आमदार होऊ शकतो. हे धाडस कुणी एकट्यानं किंवा मनानं येत नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं मी उदाहरण नेहमी सांगतो. राष्ट्रमाता जिजाऊंचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता, छत्रपती शहाजीराजे भोसलेंचं कर्तृत्व त्यांच्या पाठीशी होतं. म्हणून वयाच्या 14व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन पिंडीवर रक्ताची धार धरली आणि फक्त आणि फक्त 13-14 मावळ्याच्या जोरावर त्यांनी हिंदवी स्वराज संस्थापनेची प्रार्थना त्या ठिकाणी केली. आणि वयाच्या 52व्या वर्षापर्यंत अफगाणिस्तानच्या पलीकडे अटक नावाचं एक ठिकाण आहे, तिथून ते खाली वेल्लोरपर्यंत त्यांनी हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली. समोर कोण आहे याला त्यांनी महत्व दिलं नाही. लाखोचं सैनिक होतं, पातशाह्या 2-3 होत्या, पोर्तुगीज, डच, इंग्रज सगळे होते, हत्यारं होती, आयुध होती, लाखोचा दारुगोळा होता, सैन्य होतं. पण आपल्यामध्ये काय क्षमता आहे त्यांनी ओळखली, आपण काय करू शकतो त्यांनी ओळखलं, म्हणून त्यांनी हिंदवी स्वराज्य संस्थापन केलं. माझ्याकडे काय होतं? माझ्याकडे लाख रुपये नव्हते, कोट्यवधी रुपये नव्हते, परंतु ही अशी लाख मोलाची माणसं माझ्याकडे होती, म्हणून हा विजय साध्य झाला. आज धाराशिव फाउंडेशनच्या माध्यमातून एक नवं व्यासपीठ माझ्यासाठी निर्माण झालं. याच्या आधी रोटरी, बसवरत्न फाउंडेशन संस्था आणि माझा 27 वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझे जे विद्यार्थी, आता इथं अनेक विद्यार्थी माझ्या समोर आहेत, ते विद्यार्थी हे माझ्यासाठी प्रेरणादायी ठरतील. आणि याच्याही पुढं हे जे आपण आता धाराशिव फाउंडेशनचं काम आपल्या हाती गेल्या काही वर्षामध्ये घेतलेलं आहे, ते काम अखंडित आपण चालू ठेवूया. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी. आज इथं मी आल्या आल्या बघितलं कुठं शिवसेनेचं चिन्ह दिसतंय का, नाव दिसतंय का, परंतु नाही. ही धाराशिवकर मंडळी ही माणसं माणसावर प्रेम करणारी माणसं आहेत आणि ही माणसं जीवाला जीव देणारी माणसं आहेत. आज अतिशय सुंदर कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून ठेवलेला आहे. मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो माझ्याच मतदारसंघातील माझेच मित्र असणारे विजय काका जाधव, यांनी कोरोनामध्ये खूप प्रचंड काम केलं.
एकल महिला संघ हेरंब कुलकर्णी सरांसोबत ते काम करीत असतात. आज त्या लोकांचे सुखदुःख जाणून 24 तास त्यांच्यासाठी कार्यरत राहणारे विजय काका यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. अनटोल्ड सिक्रेट, आमची स्वराली प्रदीप फेरे, वयवर्ष 13, 13व्या वर्षी एक इंग्रजी कादंबरी ती लिहिते अमेरिकन लिटरेचरमध्ये. हे अतिशय कौतुकाची बाब आहे. मी तिला विचारलं की हे अमेरिकन वोकॅबलरी वापरली आहे की इंडियन वोकॅबलरी वापरलेली आहे? तिने म्हणलं अमेरिकन. म्हणलं आम्हाला कधी तर कळू दे. अगदी काही दिवसामध्ये तिचा मराठी अनुवाद ती आणणार आहे. त्यासाठी मी तिला मनपूर्वक शुभेच्छा देतो, तिचं खूप खूप कौतुक करतो. आणि आपण जी धाराशिवकर मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात, आपलं हे प्रेम असंच वृद्धिंगत होत राहो. येणारा कार्यक्रम असाच याहीपेक्षा मोठा हो. आणि हा सगळा जो प्रपंच आहे आजचा, तुमच्या आमच्या स्नेह वाढवणारा हा प्रपंच म्हणजेच स्नेह मेळावा आनंदाचा हा कार्यक्रम, याची उंची अशीच वाढत जावो ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि एक दोन ओळी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, घरट्याचं काय, घरट्याचं काय ते कोणी बांधेल, पण क्षितिजाच्या पलीकडेही झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजाच्या पलीकडेही झेप घेण्याची जिद्द असावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय धाराशिव.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.